परभणी लोकसभा मतदारसंघासाठी काल शुक्रवारी झालेल्या मतदानामध्ये अंदाजे एकूण 60.09% इतकं मतदान झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यामध्ये परभणी लोकसभा मतदारसंघासाठी 26 एप्रिल रोजी मतदान संपन्न झालं. या मतदारसंघामध्ये अंदाजे एकूण 60.09% मतदान झालं असल्याची माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली आहे. परभणी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघातील 2290 मतदान केंद्रांतून मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. यामध्ये जिंतूर विधानसभा मतदारसंघामध्ये 55.17, परभणी विधानसभा मतदारसंघातून 60.07%, गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून 62.02%, पाथरी विधानसभा मतदारसंघातून 63.44%, परतूर विधानसभा मतदारसंघातून 59.42% आणि घनसावंगी विधानसभा मतदारसंघात 60.09% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात सरासरी अंदाजे एकूण 60.09% इतकं मतदान झालं आहे. आता पाहूया आपण विधानसभानिहाय मतदानाची आकडेवारी. परभणी लोकसभेसाठी एकूण पुरुष 11,03,891 मतदार आहेत, तर महिला मतदारांची संख्या 10,19,132 इतकी असून इतर 33 मतदार आहेत. असे एकूण 21,23,056 मतदार आहेत. काल पुरुषांचे 6,78,615, महिला 5,97,198, इतर 4 असे एकूण 12,75,817 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. या मतदानाची टक्केवारी पुरुष 61.47, महिला 58.60 आणि इतर 12.12 असे एकूण 60.09% इतकं मतदान झालं आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघात पुरुष मतदारांची संख्या 1,93,417, महिला मतदार 1,79,551 आणि इतर 9 मिळून असे एकूण 3,72,977 मतदार आहेत. त्यापैकी काल 1,10,674 पुरुष, 95,099 महिला, इतर 4 असे एकूण 2,05,777 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. या मतदानाची टक्केवारी पुरुष 57.22, महिला 52.96, तर इतर 44.44 आणि एकूण 55.17% इतकं मतदान झालं आहे.
परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये पुरुष 1,72,952, महिला मतदार 1,62,429, इतर 16 असे एकूण 3,35,397 मतदार आहेत. त्यापैकी काल 1,01,219 पुरुष, 1,00,242 महिला असे मिळून 2,01,461 मतदारांनी मतदान केलं. या मतदानाची टक्केवारी पुरुष 58.52, महिला 61.71 असं एकूण 60.7% इतकं मतदान झालं आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये पुरुष मतदारांची संख्या 2,12,923, महिला मतदार 1,95,980 आणि इतर 5 असे मिळून 4,08,908 मतदार आहेत. त्यापैकी काल 1,32,054 पुरुष, 1,21,547 महिला असे एकूण 2,53,601 मतदारांनी मतदान केलं आहे. या मतदानाची टक्केवारी पुरुष 62.02, महिला 62.02 असं एकूण 62.02% इतकं मतदान झालं आहे. पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये पुरुष मतदारांची संख्या 1,97,089 आहे, तर महिला मतदारांची संख्या 1,81,924 व इतर एक मिळून एकूण 3,79,014 मतदार आहेत. काल झालेल्या मतदानात पुरुष मतदारांनी 1,30,492 मतदारांनी आपला हक्क बजावला आहे, तर 1,09,954 महिला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावत एकूण 2,40,446 मतदारांनी मतदान केलं आहे. या मतदानाची टक्केवारी 66.21 पुरुष, 60.44 महिला असे एकूण 63.44% सरासरी मतदान झालं आहे. परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये 1,62,815 पुरुष, 1,48,535 महिला असे एकूण 3,11,350 मतदार आहेत. त्यापैकी 1,00,675 पुरुष, 84,325 महिला असे एकूण 1,95,000 मतदारांनी मतदान केलं आहे. या मतदानाची टक्केवारी पुरुष 61.83, महिला 56.77 असे एकूण सरासरी 59.42% इतकं मतदान झालं आहे. घनसावंगी मतदारसंघामध्ये पुरुष मतदारांची संख्या 1,64,695 आहे, तर महिला मतदारांची संख्या 1,50,713 इतकी आहे, तर इतर 2 मतदार असून एकूण 3,15,410 मतदारांची संख्या आहे. काल झालेल्या मतदानामध्ये 1,03,501 पुरुष, 86,031 महिला असे मिळून 1,89,532 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. या मतदानाची टक्केवारी 62.84 पुरुष, 57.08 महिला असं सरासरी 60.09% इतकं मतदान झालं असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे.